श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 18 जून. श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थात गुप्ततेची जरुरी असते.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थात गुप्ततेची जरुरी असते. वासनेच्या तावडीतून सुटणे फार कठीण आहे, कारण वासनेच्या पोटीच प्राणी जन्माला येत असतो. त्या वासनेला जिंकणे म्हणजे आपण मरून जाण्याइतके कठीण आहे. वासनेच्या पोटी जन्म आणि जन्मानंतर अहंकार या जोडप्यापोटी कामक्रोधादिक विकार जन्माला येतात. या जोडप्याचे वैशिष्ट्य असे की त्यामध्ये बायको नवऱ्यापेक्षा वडील असते, कारण आधी वासना आणि त्यातून पुढे अहंकार. भगवंताजवळ वास ठेवला तरच वासना नष्ट होते. प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही. प्रपंचातली वासना बाहेर काढणे याचेच नाव परमार्थ. प्रपंचात प्रसिद्धीची जरुरी वाटते, याच्या उलट परमार्थात गुप्ततेची जरुरी लागते. समजा एखाद्या बाईने दागिने हवेत म्हणून नवऱ्याजवळ हट्ट धरला आणि नवऱ्याने तिला हवे असलेले सर्व दागिने देण्याचे कबूलही केले, पण अट अशी घातली की जेव्हा दागिने अंगावर घालायचे असतील त्यावेळी ते घालून खोलीची दारे खिडक्या बंद करून आत बसले पाहिजे. अशी अट पाळून कोणती बाई दागिने घालायला कबूल करेल? कारण दागिने लोकांनी पाहण्यातच तिला समाधान आहे. ही झाली प्रपंचातली रीत. परमार्थात याच्या उलट गुप्ततेची गरज आहे. आपली साधना कोणाच्याही नजरेत न येईल अशी खबरदारी घ्यावी, कारण परमार्थाला दृष्ट फार लवकर लागते. ती केवळ इतर लोकांचीच लागते असे नसून आपली स्वतःची सुद्धा लागण्याचा फार संभव असतो. म्हणून परमार्थात गुप्तता असावी आणि आपल्या हातून जे साधन होते आहे ते सद्गुरू किंवा परमात्मा यांच्या कृपेनेच माझ्याकडून करवून घेतले जात आहे ही जाणीव ठेवावी.
आजारी माणसाने नुसते पडून राहावे, पण औषध मात्र नियमाने घ्यावे. बाकीच्या गोष्टी इतर लोक करतात, औषध मात्र आपण स्वतःच घेतले पाहिजे. एखादा मोठा राजा जरी झाला तरी कडू औषध दासीला देऊन काही त्याचा रोग बरा होत नाही. त्याचप्रमाणे परमार्थात भगवंताचे स्मरण ठेवण्याचे काम आपल्या स्वतःलाच करायला पाहिजे. उगीच कोणाच्या नादी लागू नये. परमार्थ म्हणजे काय करायला पाहिजे हे नीट समजून घ्या आणि मग त्या मार्गाने जा. कोणाला फसू नका, कारण स्वतः फसणे हे जगाला फसविण्या इतकेच पाप आहे. ज्याचा प्रपंचात पाठीराखा परमार्थ आहे त्याचा तो प्रपंचच परमार्थ होतो. उलट ज्याच्या पाठीराखा अभिमान आहे त्याचा परमार्थ देखील प्रपंचच म्हटला पाहिजे. बाहेरून प्रपंची दिसावे पण आत मात्र परमार्थी असावे, हीच खरी कला होय. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे परमार्थ आपण कसा करावा याविषयी आपल्याला सजग करतायत. माणसाचा जन्मच मुळी वासनेत झालेला आहे आणि त्या पाठोपाठ जसजसे आपण मोठे होत जातो, वाढत जातो, तसा अहंकार, अभिमानही आपल्यात उतरत जातो आणि या जोडप्याच्या मागोमागच अनेक विकारही आपल्यात रुतून बसतात आणि यातच आपण आपला प्रपंच चालू ठेवतो. पण मुळात महाराज सांगतात की प्रपंच हा चांगलाही नाही आणि वाईटही नाही, तर त्याच्यात जे विषय आहेत, ज्या वासना आहेत आणि ज्यात आपलं चिकटलेपण आहे ते मुळात आपल्याला आपल्या साधनेपासून आणि परमार्थ साधण्यापासून अडवत असतं. आणि म्हणूनच परमार्थ कसा असावा तर गुप्तच असावा. तो जितका गुप्त असेल ना तितकी आपली साधना अधिक फळते. प्रपंचात बाईला आपले दागिने घालण्यापेक्षा ते लोकांमध्ये मिरवणं हे जास्त आवडतं. तसंच परमार्थ साधताना आपली साधना ही गुप्त असावी, कारण त्याला दृष्ट फार लवकर लागते. त्यामुळे जितकं आपलं साधन आपल्या सद्गुरूंनी दिलेलं आपण गुप्ततेत करू तितकीच आपली परमार्थात प्रगती होत असते. आपण जे काही करतो आहोत ते आपल्या सद्गुरूंच्या आणि परमेश्वराच्या कृपाशीर्वादानेच घडत आहे, हाच भाव ठेवून आपण आपलं साधन चालू ठेवावं. आणि अशा प्रकारे अनुसंधान साधून, नामस्मरण करून सातत्याने आपण आपल्या परमेश्वराची प्राप्ती करावी, हाच खरा तर परमार्थ आहे. असाच परमार्थ आपल्या सद्गुरूंच्या कृपेने आपल्या साऱ्यांना साधता येवो, हीच त्या परमेश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.